नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण लोणच्याचा प्रकार बघतोय. याच्या अगोदर आपण लिंबू मिरची मिक्सरचं लोणचंसुद्धा बघितलंय. तर आता फक्त मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये बघतोय. मस्त अशा पालेभाज्या म्हणा किंवा मिरच्या खूप छान ताज्या मार्केटमध्ये येतात आणि बघितलं की घ्यायचा मोह अजिबात आवरत नाही. तर इथं मी अंदाजेच मिरच्या घेतल्यात, काही मोजल्या वगैरे नाही आहेत, कारण हे विकत आणलेल्या नाही आहेत. मी गावावरून येताना आमच्या शेतातल्या मिरच्या आहेत आणि दिसायला जरी तुम्हाला थोड्या पिवळ्या दिसत असतील तर त्या खूप तिखट आहेत. जर तुम्हाला कमी तिखट लोणचं हवं असेल तर अगदी मोठ्या जाड पिवळ्या मिरच्या असतात त्या वापरा आणि फारच तिखट हवं असेल तर ज्या काळ्या छोट्या मिळतात त्या वापरल्या तरीसुद्धा चालतील. हे जे साहित्य आहे याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, प्लीज तुम्ही चेक करून घ्या आणि त्यानुसारच त्याचं प्रमाणसुद्धा वापरा. आता मिरची कशी कट करायची, आता मिरची कट करताना काय करायचं, जशी तुम्हाला आवडते किंवा जशी तुम्हाला लोणचं खायला सोपं पडेल अशा पद्धतीने तुम्ही मिरची कट करून घ्या. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 प्रकारे मिरची कट करून दाखवली, यातला कुठला प्रकार तुम्हाला आवडतो तो नक्की तुम्ही कट करून घ्या. आता मिरची कट करताना चाकूपेक्षा कात्री बरी पडते, कारण कात्रीने पटकन मिरची कट होते आणि जास्त हातात म्हणजे हाताची जी आग असते ती सुद्धा अजिबात जास्त होणार नाही. तर मी अशा उभ्या मिरच्या कट करून घेतल्यात, म्हणजे काय होतं मसाला आतपर्यंत जातो आणि जर मिरचीमधून स्लाइसमध्ये कट करून घेतली तर लोणचंसुद्धा पटकन मुरतं, म्हणजे जास्त वेळ तुम्हाला लोणचं मुरण्याची वाट बघावी लागत नाही. तर सगळ्या मिरच्या मी कट करून घेतल्यात आणि इथं 2 ते 3 लिंब मी अशी एका लिंबाच्या 8 फोडी अशा पद्धतीने कट करून घेतल्यात. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं लिंबू वापरायचं नसेल तर लिंबाचा रस आवर्जून वापरा, तोही वापरायचा नसेल तर 1-2 चमचे व्हिनेगर वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण व्हिनेगरमध्ये काय होतं जी चव असते किंवा जे चवीचं प्रमाण असतं ते थोडं जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे थोडंसं कमी वापरा. आता आपण मसाला तयार करून घेऊयात. आता मसाला बनवण्याच्या अगोदर कढई गॅसवरती गरम करत ठेवली, हलकी कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मीठसुद्धा गरम करून घ्यायचं, कारण मीठ जर तुम्ही हलकंसं गरम करून लोणच्यामध्ये वापरलं, गरम करून थंड करून, तर लोणचं अजिबात खराब होत नाही, ते जास्त दिवस टिकायला मदत होते. कारण काय होतं, या थंडीच्या दिवसामध्ये जे मीठ आहे ते मॉइश्चर पकडतं, ते नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये थोडासा तरी पाण्याचा अंश राहतो, त्यामुळे लोणचं थोडंसं खराब व्हायला बघतं. आता मीठ अगदी हलकंसं हाताला जाणवेल इतकं गरम करायचं आणि थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं. आता बाकीचा मसाला आपण तयार करून घेऊयात. आता इथे मी घेतले 2 ते 3 चमचे मोहरी. मी इथं मोहरीची डाळ वापरणार नाही म्हणून मोहरी थोडीशी जास्त घेतली. 2 चमचे जिरं घेतले, 1.5 चमचा मेथीदाणे घेतले आणि 2 चमचे इथं मी बडीशेप घेतले. आता मेथीदाणे मुद्दाम थोडेसे जास्त घेतले कारण कसे तरी करून ते पोटात जावेत, तेवढेच हेल्दी असतात म्हणून. जर तुम्हाला थोडंसं कडवट वाटत असेल तर ते थोडेसे कमी केले तरीसुद्धा चालतील, पण एवढे वापरल्याने अजिबात लोणचं कडू होणार नाही.
त्यामुळे तेवढेच वापरा नक्कीच. आता हे सुद्धा छान असं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, फार असं भाजायची गरज नाही आहे. जितकं आपल्याला बारीक करण्यासाठी कॅपेबल आहे तितकं ते गरम करून घ्या. फार जर भाजत बसला तर मेथी कडवट लागू शकते. आता गरम करून घेतले मी, गॅस बंद केला आहे आणि 1-2 मिनिटासाठी याला आहे असंच मी कढईमध्ये गरम होण्यासाठी ठेवून दिले. आता हे थंड झाल्यानंतर मग आपण याला बारीक करून घेऊयात. आता तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याची भरड करून घेऊ शकता. फार अशी पावडर करायची गरज अजिबात नाही आहे, पण मी इथं खलबत्त्यामध्ये छान असं याला बारीक करून घेते. आता आपण जर लोणचं पारंपरिक पद्धतीचं बनवतोय तर ते खलबत्त्यातच बारीक केलं पाहिजे, बरोबर ना? पण हे जे मी बनवते ते पारंपरिक नाही म्हणता येणार, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये जे मिरची आहे ते वेळीवर चिरली जाते. मी तर कात्रीने कट केली. त्यामुळे लई ना थोड्या प्रमाणात तरी आपण जे इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे आहेत त्याचा वापर टाळू शकतो. माझ्याकडे अशा पद्धतीचा खलबत आहे आणि बऱ्याच गोष्टीसाठी मी तो वापरते. किंवा शेंगदाण्याची चटणी असो किंवा खरडा असो, लसूण ठेचण्यासाठी असो, अशा गोष्टींमध्ये आपण नक्कीच वापरू शकतो. तर छान असा मी जो मसाला आहे तो सुद्धा खलबत्त्यामध्ये वाटून घेतला आहे. आता याला ठेचण्याऐवजी काय करा, असा घासून घ्या, म्हणजे तो एकतर खलबत्त्याच्या बाहेर उडणार नाही आणि छान अशी त्याची भरडसुद्धा तयार होईल. हे बघा, सुवास तर असला भारी येतोय ना, मस्त एकदम मसाला तयार झालाय. आता पुढची प्रोसेस करूयात. आता जो मसाला आहे तो सगळा मसाला मिरचीवरती घालून घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण अजून हळद आणि मीठसुद्धा इथं वापरणार आहोत. आता हळद जर म्हणाल तर साधारणतः मोठे 4 ते 4.5 चमचे मी हळद इथं वापरली. हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तर लोणचं अजिबात खराब होत नाही किंवा कडवटसुद्धा लागत नाही. आणि अर्धी वाटी मीठ घातले मी इथं. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला हे बाकीचे मसाले जर आवडत नसतील तर तुम्ही काय करा, फक्त मिरची आणि लिंबू कापून घ्या आणि त्याला फक्त हळद आणि मीठ लावून जरी ठेवलं ना तरी एकदम सुपर लोणचं तयार होतं. आमची आजी आम्ही लहान असताना असंच करायची, फक्त त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायची आणि ते एका म्हणजे जे मातीचं भांडं असतं ज्याला आम्ही डेरा म्हणतो किंवा गाडगं असतं त्याच्यामध्ये भरून ठेवायची. मस्त मुरायचं लोणचं, कुठलेही मसाले त्याच्यामध्ये नसायचे तरीसुद्धा त्याची चव अप्रतिम. मिरचीची देठसुद्धा ती काढत नव्हती, तुम्हीसुद्धा नाही काढली तरी चालतील. पण जेव्हा तुम्ही मिरच्या कापायला घेताना ते पूर्ण मिरच्या धुवून सुकलेल्या हव्यात, तेव्हाच लोणचं खराब होणार नाही. आता मसाला जो आहे तो सगळा व्यवस्थित मिरचीला लावून घेतला आहे मी. इथं मी अर्धी वाटी तेल घेतले. आता माझ्याकडे मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं असं तेल नव्हतं, जे मी घरात वापरते सोयाबीनचं तेच तेल मी इथं घेतले आणि मी नेहमी त्याच तेलाने लोणचं बनवते, अजिबात खराब वगैरे होत नाही. तेल छान असं आहे फ्लेमवरती कडकडीत गरम करून घ्यायचं, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच लोणच्यामध्ये ओतायचं आहे. गरम तेल अजिबात त्याच्यामध्ये ओतू नका, अगदी तडका दिल्यासारखं वाटेल.
आता तेल छान गरम झाले, थंडसुद्धा झाले आणि सगळं तेल मी लोणच्यावरती घालून घेते. सुरुवातीला मी थोडंसं घातलं, म्हणजे बघितलं की बाबा तेवढं पुरतंय का, तेवढं नाही पुरलं म्हणून मी नंतर सगळंच ओतून घेतलं. थोडं थोडं करून घाला म्हणजे तुम्हालासुद्धा अंदाज येईल. आता थोडंसं तेल घालून मी छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण विकतचं जेव्हा लोणचं आणतो ना, तर ते बघतो ना, तर त्याच्यावरती अगदी बोटभर थर असतो तेलाचा. पण त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरलेले असतात किंवा लोणचं जास्त दिवस टिकावं म्हणून सुद्धा ते तेल जास्त वापरत असतील. पण आपण तेवढी काळजी घेऊन करतो, त्यामुळे मला नाही गरज वाटत की आपण जास्त तेल याच्यामध्ये वापरलं पाहिजे. जेवढी गरज आहे तेवढंच वापरा, जास्त तेलकटसुद्धा अजिबात नको. जेवढे अर्धी वाटी तेल घेतलं होतं सगळं तेल या लोणच्यासाठी लागलेलं आहे. आणि असं नाही की ते जास्त क्वांटिटीमध्ये तेल झाले, अजिबात नाही. परफेक्ट प्रमाणामध्ये हे लोणचं तयार होतं. आणि हे बघा मस्त छान असं मिक्स करून घेतले. तुम्हाला जर चमच्याने आवडत नसेल, हाताने मस्त असं मिक्स करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथं मी साईडला छोटीशी जी हवाबंद काचेची भरणी घेतली, ती भरणी तुम्ही इवन 2-3 तास उन्हामध्ये वाळवून घ्या किंवा कढईमध्ये थोडंसं हिंग टाका आणि त्याची धुरी देऊन घ्या. म्हणजे जी भरणी आहे ती अगदी निर्जंतुक होईल आणि लोणचंसुद्धा खराब होणार नाही. अगदी वर्ष दीड वर्ष म्हटलं तरीसुद्धा लोणचं आरामात टिकेल. आता हे बघा, हे जे लोणचं आहे ना 2 दिवस माझ्याकडून असंच बाउलमध्ये राहिलं, त्याच्यामुळे थोडंसं मुरले आणि मग मी आता ते भरणीमध्ये भरून घेते. अगदी मस्त लोणचं तयार होतं बरं का. आणि तुम्ही वरण भात किंवा खिचडी भात, मसाले भात या दिवसामध्ये आपण बनवतोच ना, भाज्या वगैरे असतात, पुलाव, त्याच्यासोबत एक नंबर चव लागते याची. आणि एकदम झणझणीत असं लोणचं तयार झाले, कारण या मिरच्या ज्या आहेत ना खरंच तिखट आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला मात्र.